तर गोळेवाडी मैदान जे भरलेलं आहे त्यात गुलालाचे मानकरी आपल्यासोबत आहेत. तर पहिलं तुमचं मला नाव सांगा
संदेश अशोक सावंत.
आणि याचं नाव सांगा.
चार्जर.
चार्जर नाव कशावरून ठेवले का आधीपासूनच नाव होतं?
हा, त्याच्यात करंटच खूप आहे ना, फुल चार्जिंग मध्येच असतो तो, शंभर टक्के चार्जिंग मध्येच.
आजचं हे नियोजन कुणाबरोबर होतं आज?
आज तर या पहिला बरं होतं लासुर्णे गावातल्या.
हे किती दिवस नियोजन चाललेलं?
आता एक अं, आमचं गावचं मैदान झालं, त्यानंतर आपलं हे मग ही मधलं गाडी चांगली पळेल म्हणून हे नियोजन केलं.
याची चार्जरची प्रॅक्टिस कशी घेता का प्रॅक्टिसची गरज लागत नाही?
नाही, प्रॅक्टिस असते आमची, आठवड्याला फेर असतात, पोहणी असते.
कधी घोड्यावर फेरे वगैरे?
नाही नाही, घोड्यावर नाही.
नाही.
आम- आमच्यात बैलच खूप आहेत, घोड्यावरची नाही, मग आम्ही जातच नाही घोड्यावर.
कोणत्या मैदानात असं झालंय की बाहेर गेलाय?
नाही नाही, कधीच नाही. वासरू खूप छान आहे.
सुट्टीला?
सुट्टीला पण शांत आहे, एकदम शांत आहे वासरू, एकट्यानं सोडायचं.
गाडी कोणी आणली आज?
गाडी अं, प्रशांत ड्रायव्हर ना, प्रतीक ड्रायव्हर.
आणि सुट्टी कोण करतं?
मीच.
याच्यावर आलेला कोणता अनुभव तुम्हाला आठवतो?
अं, आजचंच मैदान, खूप दिवसांना गुलाल गावला, एवढं पळालो, खूप मेहनत घेतली, पण आजच.
आजच्या या गुलालाचं महत्व काय आहे तुमच्यासाठी?
महत्व म्हणजे खूप मोठं महत्व आहे आजच्या या गुलालाचं, कारण की आज एवढी सगळी आमची जी मित्रमंडळी आहेत, एवढे सगळे रोज त्या- त्याच्यावर असतात, सगळी गोट्यावरती असतात, आणि आज एवढ्या दिवसातून आज आम्हाला गुलाल भेटला, सगळेच खूप खुश आहेत.
या आनंद तुम्ही हा आनंद तुम्ही कसा साजरा करणार आहात?
कसा म्हणजे आता आनंदात एवढा आनंद झालाय की काय.
अजून फायनल व्हायचे तरी आज आताच त्याच्यावर गुलाल भरपूर पडलाय.
अजून फायनल व्हायचे, आताच गुलाल टाकलाय, अजून आता फायनलला पण चांगली गाडी पळेल.
कोणत्या तासावरून गाडी पळणार आहे फायनल?
अजून तर पुकारलं नाही, ते पुकारलं की मग झोपाय घ्यायची लगेच.
तुमच्यावर कोण कोण असतं मैदानामध्ये? प्रत्येक मैदानावर तुम्ही जाता तर कोण कोण असतं?
सगळे आमचे मित्रमंडळी सगळी, म्हणजे आमचा शिवप्रेमी सरकार ग्रुप अख्खा. आम-
त्यांचं कसं सहकार्य भेटतं तुम्हाला प्रत्येक मैदानावर?
आमच्या सगळ्या गाड्या ह्याच नावाने पळतात मैदानात, प्रत्येक मैदानात एकाच नावाने आमची गाडी पळते, आणि आमचे जेवढेच आमच्या ग्रुपमध्ये जेवढे पोर आहेत सगळे आम्ही एकत्र असतो.
तुम्ही किती दिवस झालं बैलगाडी क्षेत्राचा तुम्हाला नाद लागला?
मला एक लॉकडाऊन पासून, तेव्हापासून.
काय काय बघितलेलं त्यावेळेस?
आमच्या गावात असेच फेरं चाललेले बैलांचे, आणि असंच मी चाललेलो रस्त्याने तर जाऊन थांबलो, तर तिथून ते आवड निर्माण होत गेली, ते गेलीच.
कुणाला बघून आवड निर्माण होत गेली?
काय आमच्याच गावातले आता बैल, आता आपल्याला आधीपासून शेतकरी, घरातले सगळे शेतकरी, ते हळूहळू करत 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 नादच लागला बैलांचाच.
करंट पब्लिकला आला तर कसं आहे?
करंट पब्लिकने चार्जर पब्लिकने पळणार, पण आत्ताच थोडं भीतो वासरू लहान असल्यामुळे, त्याचं एवढं वय नाही अजून, एक अकरा बारा महिन्याचं आत्ताशी वासरू आहे ते.
जर पब्लिकने एका वेळेस आला तर त्यासाठी तुम्ही आता कशी त्याची प्रॅक्टिस करणार, कसं त्याचं नियोजन करणार आहात पुढे?
पब्लिकने जर लागलेच तर बिनजोड, आधी आम्ही त्याला बिनजोडला आणणार पावसाळ्यात, त्याच्यावरती बघणार आपण की कशी आपली गाडी पळते, गाडी काय करते, त्या ह्याने मग मैदानात मग हाणायचे.
त्याची खासियत काय?
दुई खांदी आणि हाय ते स्पीड दुई खांदी.
दोन्ही खाली.
कधी कधी काय होतं, एखादा बैल जास्त पोहतो, उजवीने जास्त पाहिला तर डावीने कमी पोहतो. हे एकच वासरू आमचं असं लागलंय की दुई खांदी हाय तेवढं स्पीड, कसंही पळू, सुट्टीपासून ते निकाल घेस तोपर्यंत तेवढं स्पीड वासरला.
आता तुम्हाला गुलाल मिळालाय, गुलाल मिळत नव्हता त्यावेळेस काय तुम्हाला पायऱ्याच्या अडचणी येत होत्या?
पायऱ्याला म्हणजे वायदी एकच अडचण, जो तो म्हणणार पाच हजार द्या, दहा हजार द्या. बरं, आता प्रत्येक मैदानात जर पाच आणि दहा हजार रुपये आपण द्यायचं म्हणलं तर आपलं ते नाही पळवलेलं आपल्याला अंगेत नाही, अजिबात नाही.
सर्वसामान्यांना परवडणार नाही. मग आता हा गुलाल तुम्हाला मिळालाय, याचा किती फायदा तुम्हाला होईल आता?
आता पुढच्या महिन्यात आता आम्हाला पैऱ्याला अडचण नाही येणार, कारण की आज जर आम्हाला गुलाल भेटलाय तर पुढच्या महिन्यात आता कंटिन्यू आता आम्हाला गुलाल शक्यता आहे गुलाल भेटण्याची. त्यामुळे
तुमचं नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव आकाश मोहन जाधव, गाव लासुर्णे, मोबाईल नंबर शहाऐंशी सत्तावन्न एकोणसत्तर पंचेचाळीस एकोणीस.
तर तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती सांगितली त्याबद्दल खूप खूप आभार आहोत आणि हा जो गुलाल तुम्हाला आज मिळालाय त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.